महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिलेली आहे. कर्जमाफी संदर्भात आहे. तरी ती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 4 ते 6 महिन्यांनी होणार कर्जमाफी. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य. माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेले आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची 4 ते 6 महिन्यांत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असून महाराष्ट्राची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर शेतकऱ्यांची लगेच कर्जमाफी केली जाणार आहे. याबद्दल सविस्तर अपडेट चला तर पाहूयात.
कर्जमाफी हा विषय सहकार विभागामध्ये येतो. सहकार विभागामार्फत त्या याद्या मागवल्या जातात. आमच्या कृषी खात्याकडे नाही येते काम, पण तरीसुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत. माहिती मागवण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल, तेवढ्या 4-6 महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.